बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण पाचवे. जाग आली तेव्हा रवी खडबडून उठला. मोबाईलवर वेळ पाहिली, 4ला 5 मिनिटं कमी होती. माय गॉड, किती वेळ झोपलोय. कार्यक्रम हुकायला नको, पहिलं कबीरला फोन करू. त्याने कबीरला कॉल केला. हॅलो कबीर. हां बोल ना, कुठं आहेस? घरीच आहे का रे? अरे काय नाही, जोमनच्या नव्या हॉटेलचं ओपनिंग आहे, आवर्जून सांगितले त्यानं, चल ना जाऊ, मला एकट्याला ऑकवर्ड होईल रे. कुठं आहे? परळला. किती वाजता? 5ला आहे, जमल ना तुला? आणि तू हे आत्ता सांगतोयस? दुपारी लावला पण लागला नाही रे. चल ना प्लीज, आत्ता निघालास तर होईल रे ना. चल ठीक आहे, तू म्हणतोस तर जमवावंच लागेल ना. ठाण्याला थांब तू, मी निघतो. Okay bye bye. Kabir डोंबिवलीवरून येणाऱ्या 4:35च्या CST फास्टमध्ये होता. ठाण्याहून त्याला रवी जॉईन झाला. बसा कविवर्य, रवीला जागा देत कबीर म्हणाला. प्लीज असं काय बी म्हणू नको कडे, उगाच चंद्रावरून आल्यागत वाटतंय मग. अरे आहेसच तू कवी, मी काही खोटं नाही बोलत, तुझ्या कविता चांगल्या आहेत. ते असू दे, पण हे कसं झालंय जरा बघ ना. A4 साईजचं रजिस्टर रवीने कबीरसमोर धरलं. हे काय अजून कवितेची सेकंड वही तर नाही ना? म्हणजे आमच्याकडे एक पत्रकार कवी आहे, तो बातम्या कमी आणि कविता जास्ती लिहितो, म्हणून विचारलं. कविता नाहीतच या, स्टोरी आहे. तुला बोललो होतं ना मागे एकदा, ती अजून कच्ची आहे, पण तू वाचून बघ, तुझं मत इम्पॉर्टंट आहे. क्या बात है, गुड. कबीरने उत्सुकतेने रजिस्टर उघडलं व वाचू लागला. अक्रॉस वर्ल्ड नावाच्या इंटरनॅशनल कंपनीत कनक सॉफ्टवेअर इंजिनियर होता. त्याला कंपनी भरपूर सुविधा आणि गलेलठ्ठ पगार द्यायची, तरी कनक आपलं खाजगी नेटवर्क वाढवून रिअल इस्टेटच्या धंद्यात घुसला. हप्त्याला लाखो रुपये नुसतं कमिशन येऊ लागलं. येणाऱ्या पैशाला जर योग्य वाट नाही मिळाली तर ते पाटाच्या पाण्यासारखं स्वतःची वाट निर्माण करतं. तशी कनकच्या पैशाने डान्सबारची वाट शोधली. त्याला मित्रही तसेच मिळाले, जे कनकची वारेमाप स्तुती करायचे आणि त्याच्याच पैशावर मजा करायचे.
दादरच्या एका मोठ्या डान्सबारमध्ये मेहक नावाची एक बारबाला होती, एमपीतली. ती नाचायची अशी की नजर हटायची नाही. कनक तिच्यावर फिदा झाला. पहिल्यांदा 8-10 दिवसाला जाणारा कनक नंतर रोजच डान्स बारला येऊ लागला. मेहकने त्याला अक्षरशः वेड लावलं होतं. तो फक्त तिच्यासाठी डान्स बारला जायचा आणि खिसा खुल्ला होईपर्यंत पैसे उडवत राहायचा. त्या काळात तो तिच्यासाठी काहीही करायला तयार होता. दर महिन्याला तिला गोवा, रायगड, पुणे असं कुठेतरी फिरवून आणायचा. कनकच्या अशा वागण्यामुळे त्याच्या परफॉर्मन्सवर परिणाम होऊ लागला आणि एक दिवस त्याला कंपनीने काढून टाकलं. कनकची बायको सुंदर आणि सहनशील होती, परंतु तिच्याही सहनशीलतेचा एक दिवस अंत झाला. ती आपल्या 5 वर्षाच्या मुलाला कनकजवळ सोडून आईबापाकडे निघून गेली. कनकला त्याच्या जबाबदारीची जाणीव करून द्यायची होती तिला. कनकची तब्येत दिवसेंदिवस ढासळत होती. दारूचं व्यसन कमी होतच नव्हतं. अशातच त्याला आतड्याचा अल्सर झाला. तो दिवसभर घरात बसून राहायचा. जवळचे सर्व पैसे संपून गेले होते आणि तो उसनवारीवर जगू लागला. एक दिवस दारावरून मिठाईवाला जात होता. कनकच्या मुलाने मिठाईचा हट्ट धरला. त्याला 5 रुपये हवे होते. कनकने सारी खिसे, कपाटं, ड्रावर्स उचकली, पण 5 रुपये मिळाले नाहीत. मिठाईवाला निघून गेला. त्या दिवशी कनक खूप खूप रडला. मुलाला पोटाशी धरून रात्रभर तो रडतच होता. आणि सकाळी उठून त्याने एक निर्णय घेतला. आपलं हे राहतं घर विकायचं, गावाकडचा जमीन जुमला भावाला सोडून द्यायचा व मुलाला भावाकडे सोडून हिमालयात निघून जायचं, कुणालाही न सांगता. पुढच्या आठवड्यात ठरल्याप्रमाणे त्याने सर्व सोपस्कार केले व तो आपल्या प्रवासाला निघाला सुद्धा. सकाळी 8 वाजता LTTवरून तो हरिद्वार एक्सप्रेसमध्ये बसला होता. सोबत एका छोट्या बॅगेत 2 ड्रेस आणि थोड्या पैशाशिवाय काहीच नव्हतं. दिवसभराच्या प्रवासानंतर रात्री 8:15 वाजता गाडी भोपाळ स्टेशनवर थांबली होती. पोटात भूक कुरकुरत होती. काहीतरी खायला पाहिजे होतं. कनक ट्रेनमधून उतरून कॅन्टीनवर आला आणि पाणी घेऊन येईपर्यंत ट्रेन निघून गेली. सोबत कनकची छोटी बॅग व त्यात असलेले थोडेसे पैसेही पावन यात्रेला हरिद्वारला गेले होते. कनकला रडू येत होतं, पण डोळ्यात पाणी शिल्लक नव्हतं. त्याने रात्र स्टेशनवर झोपून काढली. सकाळी उठून तो शहरात जात होता. अंग धुळीनं माखलं होतं. चालताना भोवळ आली म्हणून तो रस्त्याकडेच्या एका इमारतीच्या सावलीत बसला. बराच वेळ तो बसून होता. समोरून एक रेड ब्लॅक होंडा सिटी संत गतीने जात होती. त्यातील ड्रायव्हर सीटवर बसल्या स्त्रीने कनकवर 5 रुपये फेकले. तिने त्याला भिकारी समजलं असावं. कनकने निरखून पाहिलं आणि तो मुळापासून हादरला.
ती गाडी मेहकची होती आणि ड्रायव्हर सीटवर बसलेली ती स्त्री मेहकच होती. ती गावी आली असावी. मेहक आपल्याला अशा अवस्थेत दिसावी? ओळखलं असेल का आपल्याला तिने? कनकला घाम फुटला. त्याच्या काळजाचं पाणी पाणी झालं आणि तो ओठातल्या ओठात पुटपुटला, God exist in the world. मस्तकातून उष्ण प्रवाह वाहत असल्याचा भास झाला. मेहकने 5 रुपये द्यावेत, ज्याची किंमत मुलाला मिठाई देऊ शकलो नव्हतो तेव्हा 5 लाख वाटली होती. जणू मेहकने आज 5 रुपयेच्या रूपानं आपल्या मुलाचा आनंदच परत केलाय, आपण उडवलेल्या सगळ्या पैशासहित. कनक डोळे पुसू लागला. तो उठला. 5 रुपयाचा ठोकळा त्याने मुठीतच घट्ट धरून ठेवला होता, जो त्याच्या मुलाचा आनंद होता, जो त्याला आता कधीच गमवायचा नव्हता. कनक परत भोपाळ स्टेशनवर आला. आता त्याला मुंबईला जायचं होतं, आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, भारताच्या एका भावी सुजान नागरिकासाठी. तो ट्रेनची वाट पाहत दिवसभर बाकड्यावर बसून राहिला. ट्रेन आलीच नाही. रात्री उशिरा कनक तिथेच बाकड्यावर झोपी गेला. जणू कैक दिवसांची झोपमोड झाल्यासारखा घनघोर. एवढा घनघोर की कुणीच सांगू शकलं नसतं कनकला कधी जाग येईल. कबीरने रजिस्टर बंद करून मान वर केली तेव्हा रवीने उत्सुकतेने विचारलं, काय वाटतंय? स्टोरी चांगली आहे पण खूप अतिरंजित वाटतीय. वाचकाला कसं खरं खरं वाटलं पाहिजे, म्हणजे हे घडू शकतं असं. रवीचा चेहरा खरकन उतरला. नाराज नको होऊस, पण मला खरंच असं वाटतंय. तू असं का नाही करत? रवीने कसं या अर्थानं कबीरकडे पाहिलं. रोजीची स्टोरी लिही ना, तिला संपूर्ण जाणून घे आणि नाव बदलून लिह. कसली ग्रेट होईल माहिती आहे का? रवीला हे पटलं. बरोबर आहे, पण यात वेळ आणि पैसा खूप लागेल. मग शॉर्टकटचं सक्सेस काय कामाचं मित्रा? तरी बघ, जमेल तसं कर. शेवटी तू स्टुडंट असल्यामुळं लिमिटेशन्स आहेतच. बरं, या डान्स बारची नक्की हिस्ट्री काय आहे ते तरी सांग. रवी विचारपूर्वक मान हलवत म्हणाला, तू हे सारं माहीत करून घेतल्याशिवाय शांत बसणार नाहीस असं दिसतंय. कबीर बारीक हसला. हा विषयच तसा आहे ना कबीर, ते सारं बघून मी खरंच हादरलोय. सगळं जाणून घेतल्याशिवाय मला चैन नाही पडणार.
आणि या ट्रेनच्या धडधडीत आवाजही नीट येत नाही ना रे. येतंय येतंय, तू सांग. एक लक्षात घे रवी, मुलींचा वावर असणारे हॉटेल सरसकट डान्स बार नसतात. त्यातही वेगळे वेगळे प्रकार आहेत. ते पाहिल्याशिवाय डान्स बार नीट कळणार नाही. खिडकीतून एक नजर बाहेर टाकली व सरकून बसत कबीरने सांगायला सुरुवात केली. 1950 किंवा थोडं आधी भारतात कॅबरे बार हा एक प्रकार सुरू झाला होता. तो मुंबई, मद्रास, कलकत्ता, दिल्ली आणि इतरही मोठ्या शहरात चालायचा. त्याची संख्या मात्र नगण्य होती, कारण त्याचे ग्राहक हे प्रामुख्याने इंग्रज अधिकारी व परदेशी पर्यटक असायचे. मुंबईत 80च्या दशकापर्यंत कुलाबा व नरिमन पॉईंट भागात काही कॅबरे बार होते. तिथे भारतीय संगीतासह परदेशी गाणीही चालायची आणि नाचणाऱ्या मुली मात्र अँग्लो इंडियन, युरोपियन असायच्या. तेथे एंट्रीला फीस आकारली जायची. कॅबरे डान्समध्ये डान्सर मुली अंगावरचे एक एक कपडे उतरवत नाचायच्या. त्यामुळे भारतीय माणसाला हा प्रकार कधी रुचलाच नाही. दुसरा प्रकार म्हणजे लेडीज बार. इथे डान्स वगैरे होत नसतो. वेट्रेसेस मुली फक्त मद्य वाटपाचं काम करतात. 1970च्या आसपास सुरू झालेले हे बार मुंबईसह अनेक शहरात आहेत. तिसरा महत्त्वाचा प्रकार म्हणजे ऑर्केस्ट्रा बार. लेडीज बारप्रमाणे इथेही डान्स वगैरे होत नाही, पण इथल्या मुली वेट्रेसेसच काम करत नाहीत. त्या छान मेकअप वगैरे करून ग्राहकांच्या टेबल पुढे थांबून असतात. कस्टमर नेहमीचा असेल तर हसतात, बोलतातही. बार बाहेरही त्या ग्राहकांना भेटू शकतात. इथला मुख्य भाग म्हणजे इथे चालणारे लाईव्ह बँड. बारमध्ये एका चौथऱ्यावर वाद्यवृंद असतो व गायक ग्राहकांच्या फरमाईशीनुसार गाणे गातात. अशा बारच्या लायसन्सवर ऑर्केस्ट्रा असं लिहिलेलं असतं. हाही प्रकार स्वातंत्र्यापूर्वीच सुरू झालेला आहे. अनेक आशियाई देशात व युरोपात असे बार मोठ्या प्रमाणात चालतात. मुंबईत डान्सबारच्या उदयानंतर या बारला उतरती कळा लागली आणि डान्सबार बंदीनंतर यांची दिवाळी सुरू झाली. मुख्य म्हणजे या बारवर कधीही बंदी आलेली नाही. तू गेलेला नेरूळचा दिलबर हा ऑर्केस्ट्रा बारच आहे. पण मग वरच्या माळ्यावर डान्स सुरू होता ना? रवीनं शंका उपस्थित केली. पोलीस आणि पालिकेशी घसट असणाऱ्या बार मालकांनी एवढाही फायदा घेऊ नये का? पोलिसांची मर्जी असेपर्यंत हे सुरूच असतं. ते खप्पा झाले की वरचा माळा बंद. आता तुला ज्या डान्स बारची माहिती हवी आहे ती अशी. एक दीर्घ श्वास घेऊन कबीरने सुरुवात केली.
डान्स बार हे लेडीज बारचं नेक्स्ट व्हर्जन आहे. याची सुरुवात मुंबईत 1980 साली झाली. नरिमन पॉईंटचा सोनिया महल हा पहिला डान्स बार मानला जातो. 70च्या दशकात आखाती देशात बँडसोबत नृत्य केलं जाई. यातूनच डान्स बारचा उदय झाला. सुरुवातीला लाईव्ह गाण्यावर डान्स चाले आणि त्यासाठी Foras road, Congress house, Kamathipura येथील स्त्रियांना आणले जाई. परंतु नंतर भारतातल्या वेगवेगळ्या भागांतून व बांगलादेशातून आलेल्या स्त्रियांचा डान्स बारमध्ये प्रवेश झाला. पुढे लाईव्ह बँड जाऊन रेकॉर्डिंग म्युझिक आलं आणि त्यावर बॉलिवूडची लोकप्रिय गाणी वाजू लागली. त्यामुळं हा प्रकार झपाट्याने वाढला. 1984 साली लालबाग, परळ, ताडदेव भागात साधारण 24 इतकी असणारी डान्स बारची संख्या वाढून 2005पर्यंत 1250 इतकी झाली. तेव्हा बारबालांची संख्या जवळजवळ 70,000 एवढी होती. ही ऑन रेकॉर्ड आकडेवारी आहे. इतर लायसन्सवर स्त्रियांना नाचवणारे बार वेगळेच. या बारमध्ये एका बाजूला असलेल्या डान्स फ्लोअरवर रेकॉर्डिंग गाण्यावर बारबाला नाचतात. काही हौशी कस्टमरही त्यांच्यासोबत नाचतात. पहिल्यांदा प्रसार माध्यमे व जनतेचे लक्ष अशा बारकडे गेलं ते इथे उडवल्या जाणाऱ्या पैशामुळे. एक एक कस्टमर आवडल्या बारबालेवर हजारो लाखो रुपये उधळायचे. स्टॅम्प घोटाळ्यातील अब्दुल करीम तेलगीबद्दल तू ऐकलं असशीलच. तो त्याच्या आवडत्या बारबालेवर तरन्नुम खानवर लाखो रुपये उडवायचा. खबऱ्याकडून टीप मिळताच पोलिसांनी त्याला सापळा रचून पकडले. पकडला गेला त्या रात्री तेलगीने 90 लाख रुपये उडवले होते. बापरे, भयंकरच आहे हे सगळं. रवीने तोंडावर हात ठेवला. 1995-96 पर्यंत बारबालांना पगार दिला जाई, पण नंतर भरमसाठ येत असलेल्या टीपमुळे त्या हिश्श्याची मागणी करू लागल्या आणि मिळणाऱ्या टीपमधील 30 ते 40% हिस्सा त्यांना मिळू लागला. डान्सबारची लोकप्रियता वाढू लागली तसा त्याचा आवाकाही वाढला. सुरुवातीला काही हजारात असणारी लायसन्स फी नंतर लाखो रुपये झाली आणि 2 रुपये असणारी स्टेज फी 500 रुपयेपर्यंत वाढली. बार मालकांनी बारमध्ये एकापेक्षा जास्त डान्स फ्लोअर करून घेतले. त्याची फी जवळच्या पोलीस स्टेशनला नियमित भरावी लागे. पालिका आणि पोलिसांकडून बार मालकांना जवळपास 20 प्रकारचे परवाने द्यावे लागत. साहजिकच त्यांचे संबंध वाढले आणि तिथेच नियमाला फाटा देण्याची प्रवृत्ती वाढली. महाराष्ट्रातले ऑर्केस्ट्रा बार व डान्स बार सुरुवातीला मुंबई करमणूक शुल्क अधिनियम 1923 प्रमाणे चालत होते. यामध्ये शासनाने सुधारित मुंबई करमणूक शुल्क अधिनियम 2000 अंतर्गत बदल करून नृत्याची निश्चित व्याख्या केली. पाश्चात्य देशातील संगीत व भारतीय संगीत, रास गरबा, दांडिया, डिस्को, लोकनृत्य तसेच कोणत्याही धूनवर सादर केलेले बारमधील नृत्य अशी ती व्याख्या आहे.
दिवसेंदिवस डान्स बारमधील पैशाच्या महापुरात वाढ होत होती. गुंड, पोलीस, बिल्डर, दलालांच्या गुंतावळीतून डान्स बार म्हणजे गुन्हेगारीचं माहेरघर होत होतं. कस्टमर बनून आलेले पोलीस दलालांना पकडत होते आणि मोठमोठ्या गुन्ह्यांची उकल होत होती. याच दरम्यान प्रसिद्धी माध्यमातून येणाऱ्या डान्स बारच्या चित्रणाने देशभरातील जनता अवाक झाली व सरकार अस्वस्थ झालं. डान्स बार बंदीची चर्चा जोर धरू लागली. सरकारची पावले ओळखून बारगर्ल जाग्या झाल्या. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने त्यांनी 2004 साली भारतीय बारगर्ल युनियन स्थापन केली. परंतु काळ त्यांच्या विरुद्ध जात होता आणि जी वाटत होती ती भीती 2005च्या पावसाळी अधिवेशनात खरी ठरली. शासनाने मुंबई पोलीस कायदा कलम 33मध्ये बदल करून बारमधील डान्सबार बंदी आणली व आधीच्या राजपत्रात केलेल्या सुधारणा रद्दबातल ठरवल्या. यामुळं बारबालांची रोजीरोटी एका फटक्यात करपली. जवळपास 75,000 बारबाला बेकार झाल्या. त्या रस्त्यावर उतरून आंदोलन करू लागल्या. त्यांनी आझाद मैदानात मोठा मेळावाही घेतला. इकडे बार मालक युनियननी मनजीत सिंग जेठी यांच्या नेतृत्वात न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. मुंबई हायकोर्टाने एप्रिल 2006मध्ये व्यवसाय करण्याचा अधिकार व बारबालांच्या पुनर्वसनाच्या मुद्द्यांच्या आधारे डान्सबार बंदी बेकायदा ठरवली. शासन न्यायालयात तोंडघशी पडलं होतं, तरी ते सहजासहजी हार मात्र मानणारे नव्हतं. शासनाने बंदी कायम ठेवत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल यायला 7 वर्षांचा काळ लागला. धंद्याच्या दृष्टीने हा फार मोठा काळ होता. या दरम्यान बार मालक व बार बालांची घडी विस्कटली होती. पर्याय शोधत काही बारबाला जगण्याशी झगडत होत्या, तर काहींनी मरणाला कवटाळलं होतं. जुलै 13ला सर्वोच्च न्यायालयाचा बहुप्रतीक्षित निकाल आला. त्यांनी आपले दान बारबालांच्याच पदरात टाकले. परंतु बारबालांचा पदर आता हे यश पेलण्याइतका मजबूत राहिला नव्हता आणि सरकारही त्यांना ते सहजासहजी पचू देणार नव्हतं. परवानगी मिळेल या आशेने 200हून अधिक बारमालकांनी अर्ज केले. काहीच उपयोग झाला नाही. जून 2014मध्ये गृहमंत्री RR Patil यांनी दुसऱ्या सुधारणेसह मुंबई पोलीस कायदा आणला व डान्सबारमधील बंदी कायम ठेवली. एकाही बार मालकाला परवाना मिळाला नाही. बार मालक अवमान याचिका दाखल करत पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात गेले आणि ऑक्टोबर 2015मध्ये मुंबई पोलीस कायद्यातील 2014च्या सुधारणेला कोर्टाकडून स्थगिती मिळाली. सरकार वारंवार तोंडघशी पडतच होतं, पण हा प्रतिष्ठेचा मुद्दा झालेला असल्याने सहजासहजी हार मात्र मानणार नव्हता. 2016च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात फडणवीस सरकारने बारबालांच्या संरक्षणाच्या नावाखाली नवे विधेयक मंजूर करून घेतलं व नवीन लायसन्स मागायची बार मालकाची हिंमत होणार नाही अशी व्यवस्था केली.
म्हणजे मी समजलो नाही? रवीने प्रश्नार्थक विचारलं. म्हणजे डान्स बारला पोषक नसणारे नियम केले. जसे की डान्स बारमध्ये सिगारेट प्यायची नाही, पैसे उधळायचे नाहीत, बारमध्ये CCTV लावायचे, ID दाखवून कस्टमर प्रवेश, बारबाला आणि ग्राहकात 5 फुटांचं अंतर. असं असेल तर लोक काय भजन करायला येतील का बारमध्ये? कबीरने हसून टाळीसाठी हात पुढे केला. रवीने टाळी दिली. कबीर पुढे सांगू लागला, पण हा पाठशिवणीचा खेळ इथेच थांबला नाही. वरील नियमातील अनेक अटी अव्यवहार्य ठरवत 17 जानेवारी 2019च्या निकालात सर्वोच्च न्यायालयाने डान्स बार बंदी पुन्हा एकदा उठवली आहे. या निकालानंतर सरकारने आता परवाने वाटप सुरू केले आहेत. पण जनमत व विरोधी पक्षाच्या रेट्यापुढे सरकारला माघार घेणे परवडणारे नाही. अजूनही सरकार बंदीची काहीतरी व्यवस्था करू शकतं. या लपाछपीच्या खेळात सारी डान्स बार लाईन कोसळली असेल ना? रवीनं आपलं मत व्यक्त केलं. प्रथमदर्शनी तसं वाटतं, पण ते काही खरं नाही. नाईट लाईफ ही मुंबईचं अविभाज्य अंग आहे, त्यामुळं ती पूर्णपणे कधीच बंद होणार नाही. किंबहुना इथले लोकच ती बंद होऊ देणार नाहीत. मुंबईतल्या एका वर्गाला डान्स बारशिवाय मुंबई ही कल्पनासुद्धा सहन नाही होणार. इथल्या वाढणाऱ्या टॉवरप्रमाणे हा धंदा आतून पसरतच चालला आहे. फक्त याची रूपं बदलत आहेत. कुठं ऑर्केस्ट्रा बार तर कुठे सर्व्हिस बारच्या नावाने वाढतोय. Silent bar, disco bar, pickup पॉईंटच्या रूपानं आपली मुळं घट्ट करतोय. रवी, मी तुला खात्रीनं सांगतो. तर्जनी हवेत उडवत असलेल्या कबीरच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास ओसंडून वाहत होता. 2005ला नसतील त्याहीपेक्षा जास्त स्त्रिया आज या धंद्यात उतरल्या आहेत आणि त्याहीपेक्षा जास्त पैशाची उधळपट्टी आज होते आहे. ठाण्यात, मीरा रोडला, तिकडे नवी मुंबईत वेळेचा नियम धाब्यावर बसून रात्री कस्टमर असेपर्यंत बार सुरू असतात. कधी कधी चक्क पहाटे 3 पर्यंत. दिलबरला गेला होतास त्या दिवशी तुला अंदाज आलाच असेल. होय, खरं आहे. रवीने मान डोलावली. तो विचारमग्न झाला होता. डान्स बारला आपण बीळ समजत होतो, ही तर गुहा आहे. अजस्त्र अंधारी, आणि आपण तर यात जायचा विचार करतोय. दमकोंडी तर व्हायची नाही ना? तो बराच वेळ हँडलला लोंबकळणारी निर्जीव गर्दी पाहत बसून राहिला. चल उतर, आलं परळ, असं म्हणत कबीर उठला. तसा रवी त्याच्या मागून स्टेशनवर उतरला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.